संकल्प महाविजयाच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक, माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, राज्याचे कर्तबगार असे उद्योग मंत्री माझे मित्र माननीय उदयजी सामंत साहेब, आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या बैठकीकरता त्यांना जावं लागलं, ते राज्याचे सार्वजनिक विभागाचे मंत्री माझे मित्र माननीय दादाभाऊ भुसे, आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, ज्या उमेदवारासाठी आपण आज सर्व जमलेलो आहोत तर महायुतीचे आपले उमेदवार विद्यमान खासदार मान्य सदाशिवराव लोखंडे साहेब, माजी आमदार माझे मित्र वैभवरावजी पिचड, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मान्य विठ्ठलराव लंघे पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मान्य कमलाकरजी कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य कपिल पाटील, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस ज्येष्ठ नेते मान्य सीताराम पाटील भांगरे, सर्वच मोठी यादी माझ्याकडे, शिवाजीराव धुमाळ, जालिंदरजी वाकचौरे, संपतरावजी वाकचौरे, शरदराव चौधरी, यशवंतरावजी आभाळे, भाऊ चौधरी, बाबासाहेबजी वडजे, माजी नगराध्यक्ष सोनालीताई, ज्यांचे नाम उल्लेख राहिला असेल ते कृपया मला क्षमा करा, तो माझा दोष आहे, तो उमेदवारावर काय राग काढू नका. तो जमलेले सर्व तालुक्यात आलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई तर सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आपल्या शिर्डी मतदारसंघातील लोकसभेचे आपले उमेदवार, विद्यमान खासदार आणि आपल्या सर्वांचे सहकारी मित्र माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांच्या विजय संकल्प मेळावा आहे आणि या मेळाव्यातून विजयाचा निर्धार करून आपल्याला परत जायचं आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्वजण अतिशय कमी वेळात आपण खरं कालच ठरला मेळावा घ्यायचा आहे आणि एवढ्या अल्पशा सूचनेवरून आपण सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. राज्याचे दोन्ही मंत्री माननीय दादा भुसे साहेब, माननीय उदय सामंत साहेब हे सुद्धा आजच्या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहिले. मी तमाम अकोला तालुक्याच्या वतीने त्यांचंही स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. खरं ही निवडणूक आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान, विश्वनेते आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचा आहे आणि हा निर्धार देशाच्या जनतेने केलेला आहे. आणि एकच गोष्ट देशामध्ये आपण कोणत्या गावात गेला तरी लोक देतात की आपकी बार 400 पार, आपकी बार. त्या 400 पार मध्ये आपले दोन्ही मतदारसंघ असले पाहिजे, ती विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. गेल्या काही दिवसापासून सगळ्या देशामध्ये जे राजकीय ध्रुवीकरण सुरू आहे, एका बाजूला सगळ्या विरोधी पक्षाची मोड बांधलेली इंडिया आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या लोकांना लोक विचारतायत की तुमचा प्रधानमंत्री कोण, ते म्हटलं आम्ही तुम्हाला विचारून सांगतो. त्यांच्यामध्ये भांडणं संपायला तयार नाही, एक वाच्यता नाही. परत दिल्लीला जरी मेळावा घेतला, सगळ्या विरोधी पक्षाची मोड बांधण्याचा मेळावा त्याने घेतला आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध केंद्रामध्ये असणाऱ्या भाजप सरकारच्या विरोधामध्ये तो मेळावा झाला. सगळ्या जनतेने पाहिलं मेळावा कोणासाठी होता. मेळावा भ्रष्टाचारानं बरबडलेल्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला जी अटक झाली त्याच्या समर्थनार्थ मेळावा झाला, समर्थन करण्यासाठी. एका बाजूला मोदी साहेब भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढतात आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराला पांघरून घालण्यासाठी ही इंडिया आघाडी एकत्र येतात. तर महाराष्ट्राचे लोक गेलेत, जनता राजा गेलेत, उबाठाचे गेलेत.
खरं म्हणजे मी परत एक पोस्टर पाहिलं मी, ते पोस्टर मध्ये काय होतं, एका बाजूला मोदी साहेबांची सभा चालू आहे, प्रचंड जनसमुदाय आहे, त्याला लोकांनी खाली नाव दिलं, काय म्हटलं त्यांनी, बहुचर्चित. हे सगळे आपण किंचित मध्ये आहे. दुसऱ्या फोटोमध्ये राहुल गांधी इंडियाचे इंडिया आघाडी लोक दाखवले, ते म्हणले सगळे वंचित आहे. आणि शरद पवार, उद्धव ठाकरे तिसऱ्या फोटोमध्ये दाखवले, ते म्हणले हे किंचित आहे, सॉरी इंचित आहे. ते दोघंच लोक आहेत ना. ते काँग्रेसचा तर कुठे सुपडा साफ झालाय. आपल्या देश तालुक्याचे जिल्ह्याचे नेते जे सोकॉल्ड आता देशाचं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व करण्याचे स्वप्न पाहतात, त्यांना जिल्ह्यामध्ये दोन्ही जागेपैकी एकही जागा काँग्रेस पक्षाला घेता आली नाही, एवढं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. मी त्यांच्याबद्दल संगमनेरला बोलणार आहे, काय बोलायचं, परंतु मुद्दा मी सांगत होतो की स्वतःच कर्तृत्व शून्य असणारी माणसं आज काँग्रेसमध्ये स्वतःचे उमेदवार ठरवता येत नाही. काही उमेदवार जाहीर केले, त्यांनी भाजपात प्रवेश केले, कारण काँग्रेस पक्षाबद्दलची त्यांना विश्वासार्हता राहिली नाही. उबाठाची तीच अवस्था आहे. उबाठाचे नेते कुठे होते कोविडच्या काळामध्ये? उद्धव ठाकरे हे फक्त फेसबुकवर होते. मला वाटतं महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा असा मुख्यमंत्री आपल्याला मिळाला की जो मंत्रालयातच गेला नाही, घरून कारभार हाकायचा. ती ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये नाही का आपण महिलाला निवडून देतो भगिनीला, ती बिचारी घरूनच कारभार हाकते का? हाकणारा कारभार कोण आहे? दुसराच आहे. ती ग्रामपंचायत चालू शकते, पण एवढ्या मोठ्या राज्यामध्ये असं परवडणार आहे का? लोक हातबल झाली होती कोविडमध्ये, लोकांना आधार नव्हता. आपल्या जिल्ह्यात 3-3 मंत्री होते, सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले. एकानं घोटी धरलं, एकानं उटी धरलं, आणि तिसरा कुठे गेला वगैरे समजलंच नाही. जनता वाऱ्यावर. म्हणजे एवढं मोठं घोटीचं वैद्यकीय महाविद्यालय कधी काढलं आपल्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यानं? का बरं तुमच्या अकोल्यामध्ये एखादं कोविड सेंटर सुरू केलं नाही? केलं, सुरू केलं, केलं होतं का नाही? केलं होतं हो का नाही? अरे बोला ना मग, तुमच्या एवढा दबाव आहे का? मी फक्त साधा प्रश्न विचारला तुम्हाला की सेंटर सुरू केलं होतं का नाही?
आणि एका बाजूला संपूर्ण देशावर येणाऱ्या संकटाला लस निर्माण करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. भारतातच नव्हे तर जगाच्या जवळजवळ 50 देशांना आपल्या देशाने कोविडची लस पाठवली. एक दिवस सुट्टी घेतली नाही. दरवर्षी दिवाळी आदरणीय प्रधानमंत्री आपल्या सीमेवर असणाऱ्या सैनिकांच्या बरोबर साजरी करतात. आपण रोज पाहतो, टीव्हीवर पाहतो. आपण जनतेशी पूर्ण समर्पित भावनेनं देशाला सर्व अर्थानं पुढे नेण्याचं काम ते करतायत. जगाच्या पाठीवर तिसरी अर्थव्यवस्था आपली तयार झाली. अनेक युरोप खंडातले देश भिकेला लागले, परंतु आपल्या देशाची प्रगती सातत्यानं होताना आपण पाहतोय. राहुल गांधींचा मध्ये भारत जोडो यात्रा झाली. मला काही पत्रकारांनी विचारलं, आता राहुल गांधींची भारत जोडो यात्रा झाली, आता कुठली तरी न्याय यात्रा सुरू आहे मणिपूरवरून, तुमचं काय मत आहे? त्यांना मी सांगितलं की भारत जोडो यात्रेमुळे काँग्रेसचे काही राज्य सपाट झाले, आता ह्या यात्रेमुळे जे उरले सुरले आहेत ते सुद्धा कायमस्वरूपी सपाट होतील, काँग्रेस पक्ष हद्दपार होईल. आणि तीच अवस्था आहे ना. राजस्थानची निवडणूक झाली, मध्य प्रदेशची निवडणूक झाली, छत्तीसगडची झाली, काय स्थिती आहे? अनेक वर्षाची तपश्चर्या आपल्या 500 वर्षाची राम भक्तांची त्या ठिकाणी आता पूर्ण झाली आणि रामलालाची स्थापना अयोध्येला झाली. ऐतिहासिक काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. काँग्रेसचे लोक सांगायचे राम मंदिरच नाही तिथे, रामाचं अस्तित्व आहे का नाही अशा प्रश्न काँग्रेसचे बौद्धिक दिवाळखोरी झालेले नेते विचारतायत. तुम्हाला मान्य भूमिका ती? रामाचं अस्तित्व बद्दल प्रश्न करणाऱ्या काँग्रेसच्या भूमिकेला तुमचं समर्थन आहे का? तुमचं हे महत्वाचं आहे. मोकळं बोललं पाहिजे ना, जे समर्थन आहे तर नाहीये, नाही तर बाहेरून समर्थन, आतून वरून कीर्तन का अजून काय, असं करू नका मेहरबानी करून. जे आहे ते खणखणीत नाणं आपलं वाजलं पाहिजे. आणि ज्या भूमिकेतून आज आदरणीय मोदी साहेब काम करतायत देश पातळीवर, त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काम करतायत. आपले नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी करतायत, मान्य अजितदादा करतायत. हे ट्रिपल इंजिन सरकार आहे. जनतेच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण करण्याचं दायित्व आपल्या सरकारकडे आहे. आणि जे ज्या लोकांच्या भूमिका होत्या, म्हणजे गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला, सततचा पाऊस झाला, शेतकऱ्यामागे उभी राहण्याची भूमिका सरकारने घेतली. 1 रुपयात पीक विमा राबवणारं देशातलं आपलं एकमेव राज्य आहे मित्र, आपल्याला सांगितलं पाहिजे, एकमेव राज्य आहे. आणि त्या दृष्टीने या सगळ्या योजना आपण ज्या राबवतो, मी आता वैभवरावांना सांगत होतो, लहामटे साहेबांना माझी विनंती आहे, इथे सगळ्या बाकीच्या पुढाऱ्यांना माझी विनंती आहे, आपलं काम फार, आपल्यासमोर फार मोठं आव्हान आहे. काय आव्हान आहे? काँग्रेसचं नाही आहे, इंडीचं नाही आहे, उबाठाचं नाही आहे. आव्हान कोणतं आहे की ज्या ज्या योजना मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी देशातल्या जनतेला दिल्यात, गावोगावी जाऊन त्या लोकांना भेटा, अरे तू लाभार्थी बाबा, मोदी साहेबांचा लाभार्थी, एवढं हात जोडायचे आपल्याला. कारण पूर्वी निधी देताना मध्ये बरेच अडथळे असायचे, याच्या मार्फत द्या, त्याच्या मार्फत द्या. आता ऑनलाईन सगळं आहे, आता डीबीटी आहे, डायरेक्ट बँक ट्रान्सफर. तर आपल्याला कळत नाही अनुदान कोणाला गेले आणि लाभार्थ्याला वाटलं आपोआप आले. तर लोकांपर्यंत जाऊन समजून सांगा, हे मोदी साहेबांचं आहे, हे एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, दोन्ही सरकार महायुतीचे आहे. हे तुम्हाला मित्र काम करावं लागेल. आणि म्हणून राज्यामध्ये जे वातावरण आहे, मला मगाशी सांगितलं की दुधाचा अनुदानाचा काही प्रश्न शिल्लक आहे अजून. काही ठिकाणी दुधाचं अनुदान उशिरा गेलं. आम्ही मुद्दाम त्या गायांचे बिल्ले तपासायला सांगितले. काही ठिकाणी बैल, काही ठिकाणी गायांच्या ठिकाणी बैल दिसले. पण आता मला सांगायला तुम्हाला आनंद होतोय की कालपर्यंत आपल्या जिल्ह्यातील 90 कोटीपैकी 61 कोटी रुपयाचं अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग झालं. हे कालच्या आकडे तुम्हाला सांगतो. मुदत संपली होती 25 तारखेला, आता 15 एप्रिल पर्यंत मुदत वाढवली. मी आपल्याला आश्वासित करतो की 15 एप्रिल पूर्वी प्रत्येकाच्या खात्यामध्ये दुधाचं अनुदान जमा होईल, ही तुम्ही खात्री बाळगा. तर हे सरकार आश्वासन देणारं सरकार नाहीये, हे सरकार प्रत्यक्ष कृती करणारं सरकार आहे. मी आता उदय सामंत साहेबांना विनंती केली की आमचा akole तालुका दुर्गम भागातला आहे, आदिवासी बहुल आहे, तिथं लोकांना रोजगारासाठी नाशिकला जावं लागतं, आणखीन बाहेर जावं लागतं, मुंबईला जावं लागतं. तर आमच्या अकोला तालुक्यामध्ये आता आपण जमीन दिल्या, जिथं माझे अधिकार होते तिथे 500 एकर जमीन महामंडळाची तो आपल्याला MIDC ला दिली. दुसरी महामंडळाची जमीन भिलवंडीला होती, ती 600 एकर दिली. नगरला महसूल खात्याची 600 एकर जमीन होती, ती तुम्हाला दिली. तुम्ही या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये जिथं जे सरकारी जमीन आम्ही एकत्र करतो तुम्हाला विनामूल्य देतो, इथे MIDC या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. आमच्या अकोला तालुक्यातल्या आदिवासी मुलाला, सर्व समाजातल्या मुलांना इथं रोजगार निर्माण करण्याचं फार मोठं संधी आहे. कष्टोळ लोक आहेत, दर्याखोऱ्यातले राहणारी माणसं आहेत, प्रामाणिक आहेत, त्यांना फक्त संधी देण्याची आवश्यकता आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे, आम्ही पेट्या भरभरून पाठवू, पण आमच्या पेट्या भरभरून जातील त्यावेळेस सुद्धा तुम्ही आम्हाला नंतर भरभरून दिलं पाहिजे, अशा प्रकारची आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि मित्र, खरं निळवंड्याचा प्रश्न थोडा पाणी आलं, पाणी आलंय, पाणी आलंय, परंतु आमच्या निळवंडे कालव्याच्या लोकांना असणाऱ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, रस्ते नाहीत, काही ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय. सगळे आता पंचनामे करायला सांगितलेले आपण. थोड्या आचारसंहितेमुळे अडचण आली, पण मी तुम्हाला खात्री देतो, उजव्या कालव्यात पाणी जाईल का नाही लोकांना शंका होती, लोक उपोषणाला बसले, बरोबर आहे का नाही? हा, उजव्या कालव्यात पाणी गेलं ते शेवट राहुरीपर्यंत गेलं. तुम्हाला खात्री नव्हती, मी चालवतो आश्वासन द्यायला. हायवे कॅनलला पाणी पाहिजे ते आपण दिलं. म्हणून त्या पद्धतीने निळवंड्याच्या कालव्याच्या भोवताली जी शेतीचं नुकसान झालं, रस्त्याचं नुकसान झालं, तुम्ही खात्री बाळगा, निवडणूक संपल्याबरोबर हे 100% काम करण्याची जबाबदारी माझी राहील, हे तुम्हाला या ठिकाणी अनुभवपूर्वक सांगतो. पिचड साहेब मला सारखा आग्रह करत होते की आमच्या निळवंड्याच्या लाभ क्षेत्राला शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतीचं झालं, रस्ते झालंय, आपण पुढाकार घ्या. खरं म्हणजे निळवंड्याचं जे काम झालंय, जे आमच्या भागाला जे पाणी आलंय, जे कालवे तुमच्या अकोला तालुक्यात शेतकऱ्यांनी करून दिले, याचं सगळं श्रेय आदरणीय पिचड साहेबांचं आहे. त्यांनी पुढाकार घेतला म्हणून आपलं काम करता आलं. आणि म्हणून मग निळवंडे लाभ क्षेत्रातील सगळे तालुके, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, राहता असेल, राहुरी असेल, हे अकोला तालुक्याच्या जनतेप्रती अतिशय आभारी आहेत की तुमच्या लोकांच्या असीम त्यागातून खाली पाणी आलं. आणि त्यावेळी याचं नेतृत्व कोणी केलं असेल तर आदरणीय पिचड साहेबांनी केलं. पण मला मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे, आपल्याला सुद्धा धन्यवाद द्यायचे. 13 मेला जी निवडणूक होणार आहे, तर त्यावेळी आपला akole तालुक्यातून होणाऱ्या मताचं 80% मतदान महायुतीचे उमेदवार माननीय खासदार सदाशिव लोखंडेंना झालं पाहिजे, धनुष्य बाणावर झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती करतो. मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.